महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून व्यासपीठावर उपस्थित सन्मान्य नेते, सन्मान्य सरचिटणीस आणि ज्यांनी महाराष्ट्रात मराठी भाषा जागी ठेवली ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांना वंदन करून मी माझं या शिवतीर्थावरचं पहिलं भाषण आज या ठिकाणी तुमच्यासमोर मांडत आहे. आणि ही संधी मला सन्मान्य राजसाहेबांनी उपलब्ध करून दिली, माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांनी मला या मुंबई शहराचा उपशहराध्यक्ष म्हणून त्यांनी माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. इथे जमलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना मी एवढंच सांगेन की माझ्याकडे पूर्व उपनगराची जबाबदारी आहे. या पूर्व उपनगरामध्ये काही गोष्टी करत असताना मला थोड्या जाणवल्या आणि या तुम्हाला सुद्धा जाणवतील. मी राहायला भांडुपला आहे, पण दादरला मला यायला जर सकाळी 10 वाजता यायचं असेल तर 2 तास लागतात आणि ट्रेनने यायचं असेल तर 20 मिनिटं लागतात. म्हणजे या मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं नियोजन बघा, पूर्ण ईस्टर्न एक्सप्रेस हायवे हा पूर्णपणे सकाळी जाम असतो. जे कर्मचारी कामावर जातात त्यांना 2 तास प्रवास करावा लागतो आणि संध्याकाळी येताना सुद्धा 2 तास प्रवास करावा लागतो. म्हणजे जे कामावर काम करायला लोक जातात ते 8 तास काम करतात आणि 4 तास प्रवास करतात. अशी या मुंबई महानगरपालिकेची आज सध्याची परिस्थिती आहे. या परिस्थितीला आवाज उचलायचं काम आमच्याबरोबर या महाराष्ट्रातल्या संपूर्ण नागरिकांनी करायला पाहिजे. याचा जाब आपण सर्वांनी येणाऱ्या प्रशासक अधिकारी असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सर्वांना विचारला पाहिजे. तसंच या मुंबई पूर्व उपनगरामध्ये डम्पिंग ग्राउंड्स पण आहेत. एक शिवाजीनगर मानखुर्दला आहे, एक कांजूरमार्गला आहे आणि एक मुंबईच्या वेशीवर मुलुंडला आहे. ते इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणात डम्पिंग होतं, आजूबाजूला असणाऱ्या सर्व इमारतींमध्ये त्याची दुर्गंधी पसरते. याचा सुद्धा जाब आपण प्रत्येक नागरिकांनी विचारला पाहिजे. आणि आता काल परवा 4 ते 6 महिन्यापूर्वी या मुंबई महापालिकेने घाट घातला. विभागाविभागातील प्रत्येक रस्ते कॉन्क्रिटीकरण करायच्या नादावर सगळे खोलून ठेवलेत. या सर्व गोष्टींचा जाब आपण सुजाण नागरिक म्हणून या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना विचारला पाहिजे आणि आपण त्या पद्धतीने काम करायला पाहिजे. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.